नमस्कार, मी Arvind Athalye. कालच्या भागामध्ये आपण त्र्यंबक कवरांची कथा ऐकली. महाराजांसाठी भोजन घेऊन जात होते, आपल्या हातची भाकरी त्यांनी खावी अशी त्यांची इच्छा होती, पण ट्रेन चुकली आणि खूप वाट पाहिली. मग तीन वाजताची दुसरी ट्रेन मिळाली. त्यांना वाटलं आता काही शक्य नाही, इतका उशीर झालेला आहे. परंतु महाराज त्यांच्यासाठी वाट पाहत होते. इतर इतके वेगवेगळे पक्वान्नाची ताटं असून त्यांना त्यांनी हात नाही लावला, ते यांच्या भाकरीची वाट पाहत होते. त्यामुळे खूप त्यांचं कोडकौतुक झालं त्यावेळी आणि उरलेलं सगळं अन्न प्रसाद म्हणून वाटलं. येताना त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला की जा आता अकोल्याला परत जा, तू डॉक्टर होशील. आणि नंतर त्याप्रमाणे ते पुढे डॉक्टर झाले आणि सरकारी सेवेमध्ये बुलढाणा येथे त्यांची नियुक्ती झाली आणि प्रपंच सुरू झाला. मनात आले की ते शेगावला सेवेसाठी जात असत आणि त्यामुळे अनेक वेळा त्यांच्या ड्युटीमध्ये कमतरता होत होती. त्यामुळे सिव्हिल सर्जननी जेव्हा सगळी चौकशी केली की असं का होतं, एवढा निष्णात माणूस पण असं का करतोय, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा एका वेडपटाच्या मागे आहे. आणि म्हणून ते स्वतः एकदा त्यांच्याबरोबर महाराजांकडे गेले की काय आहे हा प्रकार, काय आहे पाहायसाठी. त्यांनी लांबूनच पाहिलं, महाराज एका पलंगावर बसलेले आहेत आणि म्हणाले, he he is a mad man. तर यांना ते काही झालं नाही. तेवढा ते स्वतःच महाराज तिथे चालत आले की ते स्पष्ट अस्खलित इंग्लिशमध्ये म्हणाले की not me but your father is a mad. त्यांना मोठं आश्चर्य वाटलं या सिव्हिल सर्जनला, हे यांनी यांना कसं काय सगळं माहिती आहे. आणि मग त्यांचा पूर्णपणे त्यांनी महाराजांना मुजरा केला, ते त्यांचे भक्त बनले आणि अशा प्रकारे ते सगळं प्रकरण एकंदरीत झालं. आज आपण त्याच्या पुढे जाणार आहोत. मी मिलिंदराला विनंती करतो की त्यांनी पुढचा भाग सुरू करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आजच्या कथनाला सुरुवात करूया. अचिंत्य जगताप्रती कृती तुझी न कोणाकडे, असो खलही केवढा तव कृपे सुमार्गी वळे, उणे पुढतिये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझिया वरदहस्त ठेवा जणी. आता सिव्हिल सर्जन सुद्धा डॉक्टर कवरांचे जे बॉस होते ते सुद्धा कसे काय महाराजांचे भक्त झाले हे कथा आपण ऐकली, रोचक कथा.
आता त्याच्या पुढचा भाग आपण ऐकूया. तोही फार रोचक असा कथा भाग आहे, कवरांच्याच बाबतीतला आहे. तर वयाच्या पंधरा सोळाव्या वर्षापासून कवर शेगावला येऊ लागले होते. म्हणजेच इसवी सन अठराशे चौऱ्याण्णव अठराशे पंच्याण्णव पासून कवरांचा महाराजांशी संबंध आला म्हणण्यापेक्षा महाराजांनीच त्यांना आपल्याकडे खेचून आणलं. पण आता हे खेचून आणलं वगैरे सगळं ठीक आहे, आपण ती गोष्ट बघितली की चार वाऱ्या झाल्यानंतर महाराज लक्षच देत नाहीत म्हटल्यानंतर त्यांना असं वाटलं की पाचवी वारी शेवटची, या वारीमधनं जर काही महाराजांनी आपल्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही तर पुनश्च काही शेगावला येणार नाही. हा कथाभाग आपण पाहिला. तर महाराजच स्वतः त्यांच्याकडे आले आणि चिकन सुपारी मागितली आणि त्यांना भाऊ म्हणून अशी त्यांनी हाक मारली. तेव्हा ते आश्चर्यचकित झाले की यांना माझं नाव कसं कळलं आणि मी चिकन सुपारी खातो हे कसं यांना समजलं. तो एक झटका होता त्यावेळचा. पण त्यानंतर ते मग श्रद्धा आधी होतीच महाराजांवर, कारण वडीलच अनन्यसाधारण भक्त होते महाराजांचे, वडील बंधू पण होते. मग ह्यांची निष्ठा साहजिकच महाराजांच्या चरणाशी गुंतलेली होतीच ना. पण त्यांना कुठेतरी सद्गुरूंनी दखल घ्यावी आपली असं वाटत होतं आणि ती जी घेतली जात नव्हती ती अचानक अशा पद्धतीने घेतली गेली. मग आता इथे एक लक्षात घेतलं पाहिजे की कवर हे अतिशय श्रेष्ठ असे महाराजांचे भक्त होते, ज्येष्ठ भक्त होते, अंतरंग शिष्यही त्यांना महाराजांनी बनवलं त्यानंतर. पण त्यासाठी महाराजांनी काही डोक्यावर हात ठेवला का भ्रूमध्याच्या तिथे हात ठेवून किंवा अंगठा दाबून काही शक्तिपात वगैरे केला असं काही झालंय का? तर अशातली कोणतीच गोष्ट महाराजांनी कवरांच्या बाबतीत केली नाही. तुला स्पर्श दीक्षा देतो, तुला मंत्र दीक्षा देतो, तुला वेद दीक्षा देतो, असं काहीही महाराजांनी केलेलं नाही. फक्त ज्या वेळेला चिकन सुपारी मागितली त्यावेळेला नजरेत नजर मिसळवली महाराजांनी त्यांच्या. तो एक प्रकारचा नकळत केलेला शक्तिपात होता आणि कवरांना त्याची जराही जाणीव नव्हती की महाराजांनी नेमकं काय केलं. आता एका व्यक्तीने एका दीक्षागुरूंना असा प्रश्न विचारला की तुम्ही मला दीक्षा दिली म्हणजे नेमकं काय केलं? आता त्या गुरूंनी त्याच्याकडे एकदा नीट बघितलं आणि त्याला सांगितलं की बाबा नेमकं काय केलं ही प्रोसिजर सांगायची मला आवश्यकता वाटत नाही, कारण ती सांगताही येणार नाही. जोपर्यंत तू दीक्षा गुरु बनत नाहीस तोपर्यंत तुला ती प्रोसिजर कळणार नाही की दीक्षा देणं म्हणजे नेमकं काय असतं, त्याच्यामध्ये नेमकं काय करावं लागतं, सूक्ष्मातला सगळा कारभार आहे तो आत्मसात करून कसं काय त्या दीक्षेला आकार देऊन तुझ्यापर्यंत पोहोचवायचं असतं, हे तुला तू दीक्षागुरु झाल्याशिवाय कळणार नाही. आणि तू दीक्षागुरु होणं वगैरे तर फार लांबची गोष्ट आहे. म्हणजेच आपण कोणाला काय विचारतो हाच मुळी जर तारतम्याचा भाग जर नसेल डोक्यामध्ये, तर तुम्ही दीक्षा दिलीत म्हणून म्हणजे नेमकं काय केलं, हे प्रश्न विचारले जातात आणि ह्या प्रश्नांची उत्तरं दिली जात नाही. त्याचं कारणच असं आहे, ते काय शाळेमध्ये किंवा सेमिनारमध्ये शिकवायचा विषय नाहीये, किंवा कॉलेजला किंवा पीएचडीचा प्रबंध लिहायचा विषय नाही की असं असं आहे, ह्याला हे त्याला ते, हे गृहीतक असं, हे समीकरण असं, या शोधनिबंधातला हा पॅराग्राफ असा, असं काही सांगता येत नाही की दीक्षा दिली म्हणजे नेमकं काय दिलं. मुळात आधी ज्यांच्याकडनं त्या दीक्षागुरूंना दीक्षा मिळालेली आहे त्या गुरूंनी सुद्धा या दीक्षा गुरुमध्ये नेमकं काय केलं हे त्या शिष्याला त्यावेळेला कळतच नाही. त्याच्यासाठी गुरु जो निरंतर अभ्यास करायला सांगतात, मग तो गुरुमंत्राचा जप असेल, साधना असेल किंवा एक ठराविक वेळेपुरतं सांगितलेलं ध्यान असेल, ह्या पद्धतीने जेव्हा ती प्रक्रिया पुढे पुढे त्या शिष्याकडनं जाते, त्याचा अभ्यास दृढ व्हायला लागतो, तेव्हा त्याला आपल्या अंतरंगामध्ये चित्तवृत्तीमध्ये जे जे बदल व्हायला लागतात. आणि हा निष्ठेने करायचा अभ्यास आहे. शास्त्रीय संगीताचा रियाज जसा निष्ठेने केला जातो त्याशिवाय गळा तयार होत नाही कोणाचाच. मी ही चीज ऐकली आणि उद्या मी ती गायली असं कधीच होत नाही. त्यातला स्वर आणि स्वर गळ्यावरती चढायला लागतो, त्यातले आवर्तन गळ्यावरती चढायला लागतात, त्यातले अलंकार गळ्यावरती चढायला लागतात. साधनेचा असंच आहे, ध्यानधारणेचा असंच आहे. सद्गुरू जेव्हा एकदा तुम्हाला कोणती गोष्ट सांगतात करायला, त्या निरंतर अभ्यासानेच जेव्हा साध्य होतं, काय साध्य होतं तर चित्तवृत्ती बदलतात, मनाचं धावणं कमी होतं, हवं हवं कमी होतं, मीपणा कमी होतो आणि एकूणातच जाणीवा विकसित व्हायला सुरुवात होते. मग ही जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला पूरक असं त्या दीक्षागुरूंनी नेमकं तुमच्यात काय सोडलं हे दीक्षागुरू कसं सांगणार तुम्हाला? कारण त्याच्यासाठी काहीतरी शास्त्र आहे, विज्ञान आहे, आणि जे उघडपणे सांगता येत नाही किंवा सांगूही नाही, कारण ते कुठल्या समीकरणात मांडून दाखवता येत नाही, कुठल्या मीटरमध्ये त्या ओळी लिहून दाखवता येत नाही, कुठलं काव्य रचता येत नाही की दीक्षा दिली म्हणजे नेमकं काय दिलं.
मग इथे असाच प्रकार झाला की डॉक्टर कंवरांना महाराजांनी कोणतीही अशा स्वरूपाची दीक्षा दिली नाही. पण जेव्हा चिकन सुपारी मागितली तेव्हा नजरेत नजर मिळाली आणि जे काही घडवलं महाराजांनी त्याची कल्पना कंवरांना त्यावेळेला आली नाही. पण त्यांच्या चित्तवृत्तीमध्ये पालट व्हायला लागला एवढं मात्र निश्चित. आणि मग आपण म्हणतो ना, त्याला देवाचं पिसं लागलं तेव्हा त्याला सद्गुरूंचं पिसं लागलं. पिसं लागलं म्हणजे काय? सतत त्यांचा ध्यास मनामध्ये लागला, उत्पन्न झाला, त्याला पिसं लागणं म्हणतात. एखाद्या गोष्टीसाठी वेडं होणं. आपल्या देशामध्ये जेव्हा पारतंत्र्य होतं तेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे क्रांतिकारक त्या ध्येयाने पछाडलेले होते ते अक्षरशः वेडे झाले. वेडे म्हणजे काय? त्यांना ते वेड लागलं होतं कधी एकदा स्वातंत्र्य मिळेल. मग त्यांना ते स्वातंत्र्याचं पिसं लागलं होतं म्हणून ते त्या पद्धतीने अनेक खटपटी लटपटी करून स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये प्रत्येकाने स्वतःला झोकून दिलं होतं. ह्यालाही पिसं लागणंच म्हणतात. एखाद्या गोष्टीचा मुळापासून मनापासून गाढ असा प्रगाढ असा ध्यास घेणं म्हणजे पिसं लागणं. इथे डॉक्टर कंवरांना महाराजांचा इतका काही ध्यास लागलेला होता. मुळातच भूमी आधी नांगरलेली होती, मशागत केलेली होती, आध्यात्मिक भूमी होती, तिच्यावरती हे सद्गुरूंनी जे बीज रोवलं त्यांनी वास डॉक्टर कंवरांचा जो अंतरंगातला जो वटवृक्ष आहे तो दिसामासानी बहरायला लागला. आणि पुढे पुढे तर मग असं झालं की ते पत्नी सहित आठ आठ दहा दहा दिवस, क्वचित प्रसंगी पंधरा पंधरा दिवस सुद्धा शेगावला येऊन राहायला लागले आणि महाराजांची त्यांना जमेल तशी सेवा करायला लागले. आता हे सगळं करत असताना नोकरी होतीच, सरकारी डॉक्टर होते ते, सरकारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, म्हणजे सिव्हिल सर्जनचे ते खालचे हाताखालचे डॉक्टर होते. पण जेव्हा सिव्हिल सर्जनला महाराजांची महती पटली त्या दिवसापासून मग कंवरांनी कितीही दांड्या मारोत, कितीही रजा घेवत नोकरीमध्ये, सिव्हिल सर्जननी त्यांना कधीच अडवलं नाही, त्यांना कधीही त्याबद्दल जाब विचारला नाही आणि त्यांची एकही रजा ही बिनपगारी त्यांनी केली नाही. सगळ्या रजा भर पगारी त्यांनी केल्या, जरी नियमात बसल्या नाहीत तरी. आता हे करण्याचं काम कोणाचं आहे, हे कर्तुम कर्तुम शक्ती कोण करते, तर ही महाराजांनी केलेलं होतं कौरांच्या बाबतीत. मग असं कौरांनी प्रश्न विचारावा का त्यांना की अहो तुम्ही तो मला भर पगारी रजा देतोय, नियमात बसत नाहीये तरी, मग त्याच्यासाठी तुम्ही नेमकं काय केलं? हा प्रश्न मुळात विचारणंच गैर आहे, कारण या प्रश्नाला शेंडा बुडखा काही नाहीच आहे म्हणून.
कसं सांगणार काय केलं ते? एखाद्या गृहिणीला विचारा, तुम्ही आमटी केलीत म्हणजे नेमकं काय केलं? ती प्रोसेस सांगेल, बाबा असा असा आहे, आमटीचे हे घटक पदार्थ आहेत, हा वेळ लागतो शिजायला. पण अप्रतिम आमटी झाले, त्या अप्रतिम आमटीसाठी नेमकं काय टाकलं आतमध्ये आणि ते किती प्रमाणात टाकलं, तेव्हा ती सांगते की हाताला येईल तसं मी टाकलं, मी चमचा वाटी इंच या मापाने काही टाकलेलं नाही. आणि त्याही पलीकडे जाऊन मी माझ्या बोटातनं, या पाची बोटातनं जी आस्था, प्रेम आणि ज्याला खाऊ घालायचे किंवा कुटुंबाला खाऊ घालायचे त्यांना ते उत्तम लागावं ह्यासाठी जे काही मी अंतःकरणातलं प्रेम ओतलं ना त्या आमटीमध्ये, त्या आमटीचा एवढासा भुरका मारला तरी लोक म्हणतात वा काय आमटी बनवली. मग तिने ते प्रेम त्याच्यामध्ये टाकलं म्हणजे नेमकं काय टाकलं हे तुम्हाला ती कसं सांगू शकेल? मीठ टाकले दाखवू शकतात असं आहे, तिखट दाखवू शकतात, माल मसाला बाकीचा दाखवू शकतात, पण मी हे अंतःकरणापासून करते ते अंतःकरण आणि त्यातलं प्रेम कसं दाखवणार त्या आमटीत उतरलेलं. सद्गुरूंची कृपा अशीच असते, ती अशी दाखवता येत नाही, सद्गुरूही ते दाखवत नाही. मग आता एकदा काय झालं की डॉक्टर कंवर जसे नेहमीच यायला लागले तसे दर्शनाला आले शेगाव. तर त्यांची त्यांना असं लक्षात आलं की महाराजांच्या अवतीभोवती जी सेवकरी मंडळी आहेत, शिष्य मंडळी आहेत, ती चिंतातूर झालेली आहेत. कंवरांना काही समजेना की का बाबा असं वातावरण का, एरवी तर असं काही नसतं. तर त्यांनी विचारलं की बाळाभाऊंना विचारलं नेमकं काय झालंय. बाळाभाऊंचा चेहरा सुद्धा चिंताक्रांत होता. बरं, समर्थ तर गजानन महाराज तर त्यांच्या आसनावरती नेहमीसारखे बसलेले आहेत, ब्रह्मानंदी तल्लीन होऊन. मग कुठं काही न्यून तर दिसत नाही या मंडळींना, मग कसल्या चिंता लागलेत, काही व्यावहारिक चिंता आहेत का, कोणी काही राजकारणामधनं काही किंवा ब्रिटिश सरकारकडनं काही त्यांना त्रास द्यायची तजवीज सुरू झाली का, वगैरे वगैरे अनेक गोष्टी डॉक्टर कंवरांच्या मनामध्ये आल्या. तर त्यांनी मग बाळाभाऊंना विचारलं, बाळाभाऊ नेमकं काय घडलंय ते मला सांगा, पण इथलं वातावरण मला काहीतरी वेगळं दिसतंय, तुम्ही असे सगळे चिंताक्रांत का? तेव्हा बाळाभाऊंनी त्यांना सांगितलं, इकडे या, तुम्ही डॉक्टर आहात म्हणून तुम्हाला मी ही गोष्ट दाखवतो. तर महाराज तर काय नग्नावस्थेत बसलेले.
तर बाळाभाऊंनी निर्देश केला तिकडे, त्या कवरांनी बघितलं डॉक्टरांनी, तेव्हा कमरेच्या वरती महाराजांच्या पाठीच्या तिथे आणि कम पाठ आणि कंबर यांच्या कुठेतरी मध्यावरती एक भलं मोठं लाल चुटूक असं गळू आलेलं होतं महाराजांच्या त्या भागामध्ये. आणि ते असं पूर्ण असं लाले लाल गळू दिसत होतं. आणि बाळाभाऊ म्हणाले की आम्हाला ह्याची धास्ती पडलेली आहे, महाराज तर कशाची पर्वाच करत नाही. तर कवरांनी अतिशय निकट जाऊन ते गळू पाहिलं आणि त्यांच्या लक्षात आलं की हे काही साधं सोपं नाहीये, हे अवघड प्रकार आहे ह्या गळू म्हणजे. आणि मग त्यांनी इतरांशी, त्या भक्तमंडळींशी किंवा सेवेकऱ्यांशी विना विचार विनिमय केला आणि सांगितलं की आमच्या वैद्यकशास्त्राप्रमाणे हे गळू ऑपरेशन केल्याशिवाय काढता येणार नाही. ते नुसतं जर फोडायचा प्रयत्न केला तर काहीतरी सेप्टिक वगैरे व्हायचा संभव आहे, तर हे ऑपरेशन शिवाय काढता येणार नाही. पण मग हे महाराजांना विचारायचं तरी कसं की हे ऑपरेशन करावं लागेल तुमचं, तुम्ही त्याच्यासाठी सहाय्य करा वगैरे वगैरे. हे कसं काय विचारणार? भवती न भवती झाली म्हणजे चर्चा झाली सगळ्यांची एकमेकांशी. आणि मग डॉक्टर कंवर म्हणाले की महाराज काही म्हणणार नाहीत, त्याची जबाबदारी मी घेतो. ते जर मला काही उलट सुलट बोलले किंवा शाप जरी दिल्या किंवा काही केलं, त्याला मला मारलं तरी सुद्धा, पण आपण आपल्या परीने ही ऑपरेशनची तयारी करूया. आणि उद्या सकाळी डॉक्टरांनी ठरवलं की महाराजांचं ते ऑपरेशन करायचं. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी ती सगळी त्यांची जी ऑपरेशनसाठी जी हत्यारं होती ती उकळवायला ठेवायला सांगितली. गरम पाणी, स्पिरिटचा बोळा, त्याच्यानंतर त्यावर लावायला त्या काळी उपलब्ध असलेलं जे काही अँटीसेप्टिक, जे काही क्रीम मलम असेल ते, ही सगळी जुळवाजुळव डॉक्टरनी केली. मग कापूस होता, बँडेज असेल, आणखीन काही असेल त्या त्या वेळेला, किंवा चिंध्या असतील, हे सगळी जमवाजमव केली आणि ते सगळी सज्जता घेऊन महाराज तर पाठमोरे बसायचे नेहमी, त्यामुळे ते पाठीला गळू दिसत होतं एवढं मोठं. तिथे ते आले आणि त्यांनी असं ठरवलं की आस्ते आस्ते हलक्या हाताने ते गळू आपण ह्या सगळ्या हत्यारांनी आपल्या, म्हणजे जी काय ऑपरेशन करण्याची जी काही साधन सामुग्री होती त्यांनी ते गळू कापून टाकायचे. आणि मग त्यांनी त्या उकळत्या पाण्यातनं ती सगळी हत्यारं काढली, त्या एका स्वच्छ अशा कापडावरती ठेवली आणि आता त्यातलं एक हत्यार उचलून ते सगळं काढायचं. त्याच्यामध्ये सिरिंज सुद्धा होती की ज्यांनी त्यातल्या आतली घाण सगळी ओढून काढून मग नंतर ते कापायचं वगैरे.
आणि त्यांनी ते एक शस्त्र हातात घेतलं की आता ते तिथपर्यंत जाणार. तेवढ्यात महाराज आपल्या आसनावरनं ताडकन उठले, काही बोलले नाहीत, यांच्याकडे कोणाकडेही दुर्लक्ष केलं त्यांनी, ढुंकून सुद्धा पाहिलं नाही. आणि आता जे आपण काल म्हटलं की महाराज त्यावेळेला कुठे बसत होते, तर त्या जागेवरनं महाराज जी मोकळी जागा आहे आता जिथे सगळं सगळं बांधकाम आहे समाधी मंदिराचं, राम मंदिराचं, ती संपूर्ण पटांगणासारखी मोकळी जागा होती. आणि त्याच्या हद्दीबाहेर एक सांडपाण्याचा ओढा वाहत होता. त्या ओढ्याच्या काठावरती फड्या निवडुंगाचं अतिशय गच्च असं दाट असं रान माजलेलं होतं. इतकं काही ते फड्या निवडुंगाचं रान होतं की काटेरी काटेरी असं ते निवडुंग आणि त्याच्या आजूबाजूला ते सगळं रान माजलेलं होतं. फड्या निवडुंगाला कोणी कोणी नागफणीचं झाड असंही म्हणतात, नागफणीचा निवडुंग म्हणजे नागफणी, काटेरी नागफणी असंही म्हटलं जातं. पण इकडे एकंदर सगळीकडे फड्या निवडुंग हा शब्द जास्ती प्रचलित आहे. वऱ्हाडात कदाचित त्याला काटेरी नागफणी म्हणत असावेत. मग महाराज उठले, कोणाकडे काही बघितलं नाही, कसलं तुमचं ऑपरेशन वगैरे काय त्यांनी ढुंकूनही बघितलं नाही, उत्सुकताच दाखवली नाही की तुम्ही काय करायला आलेला आहात. आणि ते जे गेले ते त्या नाल्याच्या तिथे जाऊन त्या गच्च अशा फड्या निवडुंगाच्या रानात शिरले आतमध्ये, जिथे गाई ढो गुरं वासरं ढोरं सुद्धा जायची हिंमत करत नाही नसत किंवा शेळ्या सुद्धा जायची हिंमत करत नसत, इतकं ते काटेरी रान होतं. त्याच्यामध्ये महाराज गेले, तिथे कुठेतरी एका त्या काटेरी निवडुंगाच्या गर्दीत उभे राहिले आणि त्यांनी तो जो गळू झालेला जो भाग होता त्यांच्या शरीरावरचा तो जोरा जोराने त्या काटेरी फळ्या निवडुंगावरती घासला. आणि ते घासल्यानंतर तत्क्षणी ते गळू तिथेच फुटलं आणि ते सगळी घाण वगैरे निचरा होऊन जी काही कातडी लोंबत होती त्या गळवावरची, जी आतलं सगळं घाण गेल्यानंतर, ती सुद्धा त्यांनी घासून घासून त्या काट्यांवरनं लख्ख असं करून टाकली. आता तिथे फक्त एक रक्ताळण्यासारखी खूण उरली, बाकी काही उरलं नाही. महाराज परत आले, परत आपल्या आसनावरती बसले आणि स्वतःच्याच हाताने त्यांनी तो मागचा भाग असा काही चोळला की ती कातडी तिथल्या तिथे पूर्ववत झाली. आणि मग कळेना की इथं गळू आहे होतं किंवा काय, इतका बेमालूम तो कातडीचा प्रकार तिथे मी क्षणात तिथे पुन्हा नवनिर्माण झालं असावं कातडीच.